आला आबा जेव्हाचे मुंबई तर आले भाऊ.
हा हा
आला लो तर इथं फाटर जात नाही आणि तुम्ही डायरेक्ट मुंबई बाबू.
हा गेलतो हो बापावर लय केलंय तिकडं.
असं ना, काय काय मुंबई तिथं?
हा तिथं मुंबईत लय आहे, गेट ऑफ इंडिया आहे, समुद्रात जहाज चालते.
हा, आणि ते अं, समुद्रात म- मासे आहेत मासे
हा, मग अरे समुद्रात मासे नाही राहणार तर काय राहणार? लय मोठमोठ्या माशाचे तिथं हे आहेत.
असं ना?
हा जहाजीत. आणि तुला सांगू का, अशी आभाळातून रेल्वे चलती.
अयो हा, आम्हाला काय बोलायचं आहे
हा त्याला मेट्रो म्हणते, त्याच्यात बी बसलो होता मी.
असं.
दूधच नासलं राव काल.
होय.
हा ना, दोन कॅना नासल्या जवळजवळ.
अयो, कसं काय गाड्या?
हा, तरी मी बाहेर टांगतोय पण गरमाईच लय वाढली.
नाही, आता उन्हाळा लागलाच ना.
उन्हाळा वाढत चालला, त्याच्यामुळं मला वाटतं काहीतरी बर्फाची सोय करावं लागेल त्याला.
हम्म.
हा बाय घरी.
हा राव,
अरे मुंबईला गेलता ना आबा?
आता मला वाटलं यायचंच नाही वर्षभर.
मला तर म्हणले मी आता एक दीड वर्ष येणारच नाही.
होय.
आबा, अ आबा इकडे इकडे या, इकडे इकडे.
आबा
आयला म्हातारं कसं काय आलं गडे? मला म्हणला आता एक दीड वर्ष पोरा कोणी येतच नाही.
काय म्हणता?
या बसा.
जय श्रीराम. इकडे बसा बसा.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आता वाटलं आम्हाला येत नाही तुम्ही मग एक दीड वर्ष. होय.
हा नाही येणार होतो, पण आलं. मला काय आहे ना, आपल्या गावाची सवय पडली. तुमची
नाही, हे खरं आहे बरं का.
तुला काय म्हणलं शामराव, मी त्या माणसाला करमणारच नाही. ज्याचं बालपण या गावच्या मातीत गेलंय त्याला शहरात करमणार नाही.
अहो, ते घर सगळे लावले असते, तिकडे जायचं नाही काय.
गावची माती, लहानपणाच्या आठवणी, गावातल्या सगळ्या आठवणी माणसाला शहरात राहून देत नाहीत. आणि त्यात पडला ह्यो म्हातारा माणूस.
तुम
हा,
हा
तुमचे चेहरेत मला दिसत होते, म्हणलं चला जावा जावा गावाकडे आता म्हणला.
आबा हे लय बेस्ट केला इकडे आलं तुम्ही गावात.
हा मग काय करणार?
अक्षरशः आम्हाला मस्त, आम्ही तुमच्यापेक्षा हा ना वयाने कमी आहेत, पण अनुभव जे तुमच्याकडे आहेत ते कुठं भेटत नव्हता आम्हाला.
करमत नव्हतं आम्हाला बी. हा,
नाही नाही, आता माझ्या वयाच्या नुसार तुम्हाला सांगतो, गावात जी मजा आहे ना शहरात नाही रे.
हम्म शहरात नाही ना. मग काय म्हणलंस?
लय बस बस, लय बस बस, फार किड्यावानी लोक तिथं फिरत असतात आणि कोण कुत्र कोणाला कोणाला विचारित नाही.
हम्म
नाही खरंय.
काय घेणं नाही.
नाही ते आहे जरा तिथं शेतीमध्ये आता आबा लोकसंख्या किती आहे, कोण कोणाला विचारित बसेल तेच त्याच्या.
बरं जाऊ द्या. अं, पोराचं बरं चाललंय ना?
एकदम भारी चालू आहे त्याचं. टू बी एच केचा फ्लॅट घेतलाय त्यांनी.
हा हा का?
काय सांगता?
फ्लॅट नुसतं वाऱ्यात असं आबाळात. आणि काय सांगू तुम्हाला डेपुटी, दहा मिनिटाच्या अंतरावर समुद्र, रोज संध्याकाळी त्याच्यावर.
अयो,
हा ना,
हा आणि सुनबाई आणि पोऱ्या माझा खरंच माझ्या पोटाला हिरा आला होता. काय सांगू तुम्हाला, सुनबाई म्हणायची हे करू का ते करू का, तिच्या हाताखाली एक बाई करायला.
अयो हा का?
हा आणि पोऱ्या नुसता म्हणायचा आबा आता तुम्ही गावाकडे जायचंच नाही. पण गावाचं काय, गावाचं वातावरण गावाचंच वातावरण, गावात आल्याशिवाय राहत नाही. आणि काय सांगू तुम्हाला, त्याच्याकडं अशी लांब लचक गाडी आहे.
हा
गाडीत बसलं ना की विमानात बसल्यासारखं सगळं गार गार.
हा का?
काय सांगू तुम्हाला. आणि त्या फ्लॅट मध्ये टीव्ही ना असा एवढा मोठा, कवळीत मामाने ते माझ्या.
हा L E D L E D L E D आबाने बघितलं ना इकडे, त्याच्यामुळं आबाला.
L E D.
अरे लय भारी पिक्चर दिसायचं त्याच्यात.
हा ना,
आणि काय सांगू तुम्हाला, सकाळी मी उठलो का की लगेच बदाम, मनुके आणि खजूर भिजवलेली सुनबाई सुनबाई द्यायची.
हा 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 का?
आता मी ते आपलं केलं, आंघोळ बिंघोळ केली की लगे बदामाचा शिरा.
होय.
हा बदामाचा शिरा.
हा
आणि म्हणायची तुम्हाला काय तिखट लागत असेल तर फारसन बिरसन पोहे बिये. मी आता बदामाचा शिरा खाल्ल्यावर हे भुसकट कोणी खात.
बरोबर बरोबर. आईला मी
आणि आणि काय सांगू तुम्हाला, दुपारी साडे अकरा अकरा झाले का लगेच ती बाया, हा बा जेवणाची वेळ झाली.
हा
मग लगेच ती सूनबाई म्हणायची फोनवर, बाबा जेवायचं नाही का?
हा
की लगे असं अकरा साडे अकराला जेवायला दहा मिनिटात सून यायची बा, मला जेव घालायची.
अरे आईला आबा आबा नशीब काढला गड्या.
काय सांगू तुम्हाला. हा आणि पोरा संध्याकाळी आला का की बस आबा आज कुठं फिरायला जायचं.
हा हा का?
हा अयो मोठमोठे हॉटेल बिटेल घेऊन जायचं. काय त्या पोराचा रोबाब बो, त्या हॉटेलमध्ये गेला की सगळे सलाम सगळे सलाम त्याला, शंभर शंभर रुपये असा वाटायचं ते.
हा बघा आबा, पण पोराला शिकिलं राव, पण पोरांनी नाव काढलं बरं का.
नाव काढला खरंच.
हा हे गोष्ट खरी,
जाऊ दे, आबाने कष्ट करून पोराला शिकिलं.
हे गोष्ट खरी.
मला लहानपणी आठवतंय आबाने स्वतःच्या अंगाला कपडा नाही होता, पण पोराला टापटीप ठेवलं.
खरंय खरं. पोटाला पोटाला चिमटा घेऊन शिकवलं, फळाला आली.
पण जाऊ द्या, तुमची मेहनत फळाला आली आहे की नाही?
खरंय.
शिक्षण दिलं म्हणून पोरग मुंबईला राहिलं बरं का बाई.
हा ना. पण मी काय म्हणतो आबा, महिनाभर राहायला पाहिजे होतं, काय गडबड करायची एवढी?
अरे पण तुमचे चेहरे दिसत होते मला.
आईला आबाला सवय लागलेली, त्याच्यामुळं गोळ झालाय.
अरे सवय. आणि मुंबईत कसं आहे, मुंबईत मुंबईत आहे ना ते घुरमट वातावरण, बाहेर निघाल का फ्लॅटचे की ते दमट वातावरण, ते करमायचं नाही.
हा
आपल्या गावात कसं गार वातावरण. आणि आणि
मला सांग श्यामे, मी तुला काय म्हणलो होतो? आबाला करमणारच नाही तिथे. मी म्हणलोच होतो याला, म्हणलं ते म्हातारा पंधरा दिवस राहिले तरी बरं होईल.
हा
आला का नाही माग?
आणि आपले इथं जसे माणसं आहेत ना तसे माणसं नाही हो.
हा
नाही खरंय खरंय.
नाही, मुंबईतले माणसं बी लय आबा चांगले आहेत, पण झालंय काय माहिती का, प्रत्येक जास्त त्याच्या कामाने इनलाय, प्रत्येक रेल्वेमध्ये सगळं माणूस काम करतोय, निस्ता पळपळे, बाकी काय नाही, निस्ते लोंढे निस्ते लोंढे.
आणि हे बी खरं
आणि ते आपल्या गावाकडच्या माणसाला जमत नाही.
नाही,
आपल्याला लागली निवांत फ्री राहायची सवय, मोकळे राह.
मोकळी मोकळी हवा खायची सवय आपल्याला.
बरं जाऊ दे आता, जा आणि निवांत झोपा, आता दमले असतील.
मोकळी मोकळी.
हो हा ये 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 दमाने जा.
चाल चाल येऊ का मग? हा हा
आईला आबा खुश झाला गड्या, आहे का नाही? आबाने मस्त हे केलं गड्या.
डेपुटी.
आबा, ए आबा, काय रे, उठ उठ ए पाणी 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 पाणी
आबा आबा
पाण्यान.
आबा, ए आबा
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 आबा, काय झालं रे? आबा
आबा
आबा हो आबा
आबा हो आबा जागे व्हा.
आबा
ए पाणी रे, पाणी पाणी.
माऊली पण
आबा आबा उठला उठला, जागा झाला, उठ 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 आबा, उठ उठून बस उठून बस.
हा दवाखान्यात घेऊन चला बरं पहिले,
नाही आबा इथे उठून बस, उठून बस बस.
दवाखान्यात घेऊन चला ना डेपुटी.
काय झालं, चक्कर आली काय?
काय झालं आबा, काय आलो, काय आलं आबा,
आबा छातीत दुखते काय?
नाही
काय झालंय काय तुम्हाला?
दवाखान्यात जायचं?
मला काहीतरी खायला द्यावं, दोन दिवस झाले मी काही खाल्लेलं नाही.
हा
दोन दिवस झाले काही खाल्लं नाही?
नाही ना.
हे झाल्या
काही झाले तर एक काम कर, पटकन बिस्किटचा पुडा नाही काहीतरी घेऊन ये. जाय जाय पटकन, जाय जाय पटकन.
तोपर्यंत पाणी प्या नाही तर आबा.
पाणी प्या आबा, थोडं पाणी प्या, थोडं पाणी प्या, पाणी प्या आबा.
थोडं पाणी घ्या.
हळूच घ्या, हळूच घ्या, हळूच घ्या, ठसका लागेल, ठसका लागेल, हळूच घ्या.
दवाखान्यात जायचं का?
नाही नाही.
हा
दोन दिवस जेवले नाही आबा तुम्ही?
नाही जेवलो, दोन दिवस झाले नाही जेवलो.
तुम्ही तर म्हणले पोराकडे गेलोय, मला खाऊ घातलं, असं झालं तसं झालं.
अरे कशाचं काय डिपुटी, काही नाही या जगात, कोण कोणाचं नाही. पोरग फक्त नावाला लागलं, माझं नाव लागतं पोराला. मस्त टू बी एच केचा फ्लॅट त्याचा, बाल्कनीत झोपायचो मी, बिन चंगदाण्याचे पोहे यायचे. ते कुत्रं होतं ना त्याला भारी भारी बिस्किट होते. मला साधं चहा बी नाही विचारायची ती बाया, डबा घेऊन जायची. संध्याकाळी मी बघायचो सगळे येतील जेवू, ते बाहेरूनच जेवून यायचे. मी परत जायचो आपलं कुठं तरी ते टक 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 गाडीवर वडेपाव खायचो. लई राळ झाली डेपुटी, पोऱ्या पोऱ्या नाही राहिला. ती त्यांच्या दुनियेत मस्त, मी माझ्या दुनियेत आपलं म्हणलं नको, गावाकडेच राहायला पाहिजे. माझी अडचण त्यांना, माझ्यामुळं दोघा नवरा बायकोत भांडण. ती नात बिचारी माझ्याकडे यायची, ती सून त्याच्या हातात मोबाईल द्यायची. एवढा मोठा टी व्ही पण त्याचं काही सुख नाही. ती गाडी मी फक्त वरूनच बघायचो, त्या गाडीचं बी काही सुख नाही मला. ना पोराशी बोलता येतं. मी म्हणलं आता आजची बात थांबायचं नाही बाबा, ही टालता मला तिथला. काय सांगू श्यामराव, एवढी मोठी गाडी, कुत्र फिरत होतं त्याच्यात, पण मी काय मला काय फिरायला नेलं नाही त्यांनी.
आबा आता रडू नका, हे बघ सगळं आम्हाला माहीत झालंय. आता तुम्ही रडायचं शांत व्हा. आता सगळं कळालंय आम्हाला तुमच्यावर काय अवस्था झाली आणि तुमच्यावर काय बेतलंय ते. गप शांत व्हा तुम्ही, अजिबात शांत व्हा. आणलं का रे बिस्किट पुडा? हे बघा तुम्हाला सांगू का आबा, आमच्यापेक्षा तुम्ही अनुभवी आहेत. ही जगाची रीत आहे. एकदा का पक्षाच्या पिल्लाला पक फुटले की ते उडतो. आपण कोणच्या खोपट्यात राहिलोत, कोणच्या खोप्यात जगलोत हे ते विसरून जातो. अहो हे तर माणसं येतं बरं का, हे पक्षीच विसरतो, हे तर माणसं येतं. काय झालंय माहिती का, आता जगाची चूक नाही, हे जीवनच असं झालंय आणि हे जगच असं झालंय. जे ते आपलं बघायला लागलंय. आपल्याला कोणी वाढवलोय, आपल्याकरता कोणी कष्ट केलेत, आपले आईबापाने आपल्यासाठी केलंय, हे सगळे विसरलेत. त्याच्यामुळे आता तुम्ही वाईट वाटू नका घेऊ, तुम्ही तुमचं जीवन जगा. आणि यासाठी मी तुम्हाला कायम म्हणायचो, तुम्ही पोरासाठी करताय ते बरोबर आहे, पण स्वतःसाठी काहीतरी करा, स्वतःसाठी काहीतरी ठेवा. पण ह्यो माणूस झिजत बसला, स्वतःची जमीन इकली, त्या पोराला नोकरीला लावला, स्वतः करता काय ठेवलं नाही.
खरंय खरंय.
आणि ह्या माणसाने मी बघितलं खलबत्त्यामध्ये टमाटे कुठून खाल्लेले आहेत ह्या माणसाने त्या पोराच्या शिक्षणासाठी.
चटणी भाकर खाऊन दिवस काढत माणसाने, बरोबर आहे ना?
हम्म तुम्हाला मला माहिती आहे तुम्हाला वाईट वाटत आहे, पण आता वाईट वाटू नका देऊ. जरी तुझे तुमचे लेकरही सरले असले ना, हे गाव तुमचं आहे, गावही सरला नाही तुम्हाला अजून, आम्ही
हा
नाही.
आहेत ना तुमच्यासाठी.
आबा आम्ही आहेत तुम्हाला, तुम्ही अजिबात काळजी करू नका.
वाईट मानू नका. हे बघ, बाहेर माणूस पाडला का असा होतोच. प्रत्येकाला जे तिचं जीवन जगाचा स्वतःच्या मनाप्रमाणे जगवतो, कोणाला कोणाची काळजी नाही. एक काम करा, ते तात्पुरतं बिस्किट खा आणि चला घरी, मी सांगतो तिला, तिथे हे करेल. काय एवढं काय एवढं खा, आणि अजिबात चिंता करू नका, आपण दवाखान्यात जाऊ थोड्या वेळाने. चल ए पिशी घ्या आबाची, चला उठा, चला उठा, आबाला घरी घे.
चला घरी घेऊन चला. आबा अजिबात काळजी करू नका, तुम्ही आहे तुम्हाला.
अजिबात काळजी करू नका, आम्ही आहेत ना, हे गाव कशासाठी, आम्ही आहेत ना तुमच्या पाठीमागे. चला ए पाणी नेऊन देते आबा, चल.